मराठा छत्रपती शिवाजी महाराज अरे कोण बनत देणार नाही कोण बनतात देणार नाही पाटील साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो कारण त्या एका व्यक्तीने म्हणजे असं बोललं जातं की ते पत्राच्या घरात राहतात एका पत्राच्या घरात राहणाऱ्या व्यक्तीने अख्खा महाराष्ट्राला मराठा समाज एकत्र केला आणि जी अशक्य वाटणारी गोष्ट होती म्हणजे मला असं वाटतं सर्व समाजाला आरक्षणामध्ये घेतलेलं होतं फक्त एक मराठाचा समाज होता जो आरक्षणात नव्हता एका सामान्य माणसाने अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला एकत्र केलं आणि आरक्षण द्यायचे काम केले आणि सरकारने काही उपकार केलेले नाहीत आमच्यावरती मराठा समाजावरती आरक्षण देऊन हे आमच्या हक्काचं होतं ते कोणाच्या बापाचं नव्हतं हे हो आमच्या हक्काचं होतं झरंगपटे साहेबांनी सिद्ध केलं आणि आज आम्हाला आम्हाला पहिले जर जेव्हा या गोष्टी व्हायरल व्हायला चालू झाल्या संध्याकाळपासून तेव्हा आम्हाला पहिले वाटत होतं की हे सरकार आहे हे जसं वाशीला झालं होतं तसंच आमच्यावर वापस होऊ नये याकरिता आम्ही त्याची वाट बघत होतो आणि झरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं जोपर्यंत माझ्या हातामध्ये शासकीय जी आर येत नाही तोपर्यंत मी या गोष्टी मानणार नाही तेव्हा जेव्हा आपली उपसमिती होती न्यायमूर्ती शिंदे यांची उपसमिती होती त्याच्यामध्ये विखे पाटील साहेबांनी एक जी आर घेतला होता आणि तो जी आर सन्मानीय आमच्या झरांगे पाटील साहेबांच्या हातात दिला होता आणि तो जरंगे पाटील साहेबांनी जी आर हातात घेतल्याच्या नंतर डिक्लेअर केले आहे की आपल्याला हैदराबाद गॅजेट लागू करण्यात येत सातारचं जे गॅजेट आहे ते लागू करण्यात येते मराठा मोर्चामध्ये जे यांच्यावरती गुन्हे दाखल झालेत त्याच्या मागण्या होत्या गुन्हे दाखल झाले गुन्हे मागे एक महिनाचा त्यांनी टाइम घेतलेला सप्टेंबरचा महिना त्याच्यामध्ये ते गुन्हे मागे घेतात त्याच्यानंतर मराठा ज्याच्यामध्ये ज्या लोकांचं निधन पावलेलं ज्यांनी आत्महत्या केल्या के जीवा किंवा जीव गेलाय आंदोलनामध्ये त्यांना पण जी काही शासकीय मदत होती आत्ता मध्ये त्यांच्या अकाउंटला जमा झालेली नाहीये तर ती सुद्धा लवकरात लवकर आम्ही त्यांच्या अकाउंटला जमा करू अशा ज्या काही मागण्या होत्या त्या तत्वा मान्य केलेल्या आहेत त्याबद्दल मी सरकारचा जाहीर आभार मानण्याची इच्छा तर व्यक्त नाही करत पण त्यांनी ठीक आहे केलंय त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो पण सर्वात जास्त मराठा समाज आमचा जो मराठा समाज होता जो बीड मराठवाडा असेल विदर्भ असेल नागपूर असेल कोकण असेल कुठूनही आमचा मराठा समाज हा एकवटलेला होता मुंबईमध्ये आणि ही जी मुंबई होती ज्या काही दुसऱ्या परप्रांतांना वाटतं की ही फक्त मुलं मुंबई त्यांच्या जीवावरती चालते आज आमचे मराठ्यांनी मुंबई दाखवून दिली की ही मराठा ही आमच्या आमची मुंबई आहे महाराष्ट्राची मुंबई आहे आणि मराठ्यांनी पूर्ण मुंबई जाम करून दाखवली आणि जलंगे पाटला साहेबांच्या शब्दावरती कुठेही या आंदोलनाला गालबोट लागलेलं नव्हतं जे आंदोलन झालं ते जलंगे पाटील साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली होतं आणि आज आम्हाला जी आर भेटलाय आमच्या हातामध्ये मार्ग असताना जिव्हा प्रत्येकाच्या मोबाईलवर तो व्हायरल झालेला आहे आम्ही फक्त इच्छा एवढीच व्यक्त करतोय देवापुढे म्हणजे गणपती पुढे आम्ही इच्छा व्यक्त करतो की जसं तुम्ही शासनामध्ये जी आर मध्ये दिलंय तेच तुम्ही तत्वदा मान्य करा आणि पूर्ण मराठा समाज हा ओबीसीच्या आरक्षणाखाली घ्या जर याच्यामध्ये कुठेही फसवणूक झाली तर जरांजपाटी साहेबांचे शब्द आहेत की एकाही आमदाराला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही तर जरांजपाटीचे शब्द हे आमच्यासाठी शब्द आहेत जर कुठले याच्यामध्ये कुठेही फसवणूक झाली तर मराठा समाज कुठल्याही आमदाराला तो मराठा असो ओबीसी जो कुठलाही असो त्या आमदाराला आम्ही आमच्या मीरा मैदानमध्ये पण फिरून देणार नाही आमचा छत्रपती ग्रुप शब्द आहे आणि आम्ही धरंगी पाटील साहेबांचे आणि मराठा समाज आहे मराठा समाजाचे ज्या मराठा समाजांनी ज्या मराठी बांधवांनी आपलं गाव घर सोडून शेती सोडून हा शेतीचा दा टायम आहे पण शेती सोडून जे मुंबईमध्ये जमा झाले त्या सर्व समाजाचे आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी मदत पोचवली आहे काही अनोळखी व्यक्तींनी मदत पोहोचवलेली आहे काही परप्रांतीयांनी मदत पोहोचवलेली आहे जे मराठा नव्हते पण त्यांना मदत पोहोचवायची होती त्या सर्व बांधवांचे मी छत्रपती ग्रुप काश्मीरतर्फे मनपूर्वक आभार व्यक्त करतो तुमच्या सर्वांचं सहकार्याने आपण पाच दिवस सगळं आंदोलन सक्रिय सहभागी झालेलो होतो मी जरी एका सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी असलो तरी मी प्रत्येक बाईटमध्ये सत्ताधारी पक्षांच्या किंवा सरकारच्या विरोधात मी निषेध असू द्या किंवा भ्रष्ट असू द्या काही वेगवेगळे शब्द वापरून तुम्हाला मी आतापर्यंत सगळ्यांसमोर बाईट दिल्या पण आज मी या महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो त्यांची मनस्थिती नव्हती कालपर्यंत आज दुपारपर्यंत सुभाष काशीदाले आम्ही जेव्हा चर्चा करत होतो तेव्हा वाटत होतं का होणाऱ्यासारखं नाही कारण अनेक काही पोलीस फौज वगैरे बोलवलेल्या होत्या आणि असं वाटत होतं की आता इकडनं आम्हाला बाहेर काढतात की काय पण अचानक जेव्हा जीआरच्या आरच्या वगैरे गोष्टी आल्या आणि आठ पैकी सहा मागण्या आमच्या मनासारख्या मान्य झाल्या त्याबद्दल जारांगे पाटलांचं या सहा कोटी मराठ्यांचं त्या सोबत त्या, त्या महाराष्ट्र सरकारचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्राच्या इतिहासातला हा एक महत्वाचा आनंदाचा क्षण म्हणून यापुढे आपल्या ह्या सर्वांसाठी त्याची नोंद झालेली असेल असं मी बोलतो आंदोलन मुंबईमध्ये आंदोलन केलं अरे मराठ्यांचं आंदोलन करोड लाखो लोक एकत्र चौपन्न मुख मोर्चे काढले तेव्हा एका कुठल्या कुठल्या एका प्राणी पक्षाची सुद्धा पुढे तक्रार आलेली माणसाची सोडा तर काल जे काही महाराज इथं मुंबईमध्ये आलेले पन्नास हजार मराठी होते त्या मराठ्यांनी कुठल्याही प्रकारचं कोणतंही असावं नृत्य केलेलं नव्हतं का जेणेकरून कुठे महाराष्ट्र मराठ्याची आणि महाराष्ट्राची बदनामी होईल परंतु हा सुद्धा प्रकार सरकारमधूनच चाललेला होता बदनामीचा पण तो सगळा प्रकार फेल झाला शेवटी मराठा जिंकला जरांगे पाटील जिंकले आणि सगळे मराठे जिंकले एक मराठा कोण कोण देणार देणार नाही दिवसा एवढा आनंदाचा दिवस आहे एका महाराष्ट्राच्या इतिहासामधला हा एक म्हणतात ना आरक्षणाचा जनक म्हणून आज जरांगे पाटील हा एक महत्वाचा दिवस होणार आहे आणि या दिवशी प्रत्येक प्रत्येक एक वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये हा आनंदाचा दिवस वर्षानुवर्ष आता या पुढे चालू राहील आणि जरांगे पाटील हे आज महाराष्ट्राचे दैवत बनलेले आहेत सहा कोटी लोकांसाठी जरांगे पाटील स्वतःच्या जीवाचं बलिदान देण्याची तयारी ठेवली होती छत्रपती शिवाजी महाराजानंतर माराज, त्या महाराष्ट्रभूमीमध्ये हा पहिलाच शूर योद्धा जन्माला आला म्हणून आज सहा कोटी मराठ्यांच्या वतीने त्याला मानाचा मुजरा करतो त्याचा कौतुक करतो आणि अभिनंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज आपण महाराजांना प्रथम मुजरा करतो तसाच मुजरा याच्या पुढे प्रत्येक मराठ्याने एक शेतकऱ्याच्या मुलाने अख्ख्या शासनाला झुकवलं आणि मराठा काय हे दाखवलं त्यामुळे धनंगे पाटील साहेबांना याच्या पुढे मानाचाच मुजरा आणि त्याच्यानंतर ज्या ज्या पाटलांसोबत जे जे मराठे जे जे ज्यांनी ज्यांनी आपलं घर दार शेती सोडून मुंबईत मुंबई मुंबई आले आणि त्यांनी दाखवून दिलं की मराठा काय आहे आणि मुंबईमध्ये जे अमराठी असतील मी कुणाला दोष देत नाही पण त्यांनी जो काही शब्द वापरला होता की मुंबईमध्ये आलेत आणि आम्हाला त्रास झाला पण कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास झाला नव्हता पण खऱ्या अर्थाने आज ज्या ज्या मराठ्यांमुळे ज्या ज्या मराठ्यांच्या मुलांमुळे मी आज सांगेन कारण ज पाटील साहेबांनी सांगितलं होतं ही फक्त मराठ्यांची मुलं मुंबईत आलेली आहेत अजून आमचे धोतरवाले बाबा म्हणजे आमचे वडील रस्त्यावर आले नाहीत फक्त मराठ्यांच्या मुलांनी हा विजय म्हणून दिला जर आमचे बाबा आले असते तर इतिहास अजून मोठा घडला असता सर्वांचा मनपूर्वक आभार आणि शिवसेनेचा शहरप्रमुख म्हणून या नात्याने सर्वच मराठी बांधव इथे उपस्थित आहेत आणि ज्यांनी ज्याने हा आंदोलन सक्सेस केलं त्यांचा सुद्धा आभार इथं व्यक्त करतो आणि आता तुम्ही दिलेला जो प्रश्न होता त्याचं उत्तर देतो जे जे मराठी आमदार होते पण ते त्या आंदोलनात कुठे दिसले नाहीत आताही नाही ह्याच्या मागेही कुठे दिसले कारण ते फक्त सत्तेसाठी लाचार असतील ते कुठल्याही पक्षाचे असतील मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे तरी सांगतो माझ्याही पक्षातले कोण आमदार असतील जरी ते आंदोलनात गेले असते त्यांचा मी इथे जाहीर निषेध करतो आणि याच्या पुढे यामध्ये कुठलाही आमदार असेल मराठी असेल किंवा कुठलाही असेल जर मराठ्यांच्या मागण्या असतील मराठ्यांचा मुद्दा असेल जर ते त्या वेळेला आमच्या सोबत आले नाहीत तर त्याला सुद्धा आम्ही ते रस्त्यावर उतरून देणार नाही हा इत एक शब्द देतो आणि पुन्हा एकदा यलगार करतो एक छत्रपती शिवाजी महाराज की भवारी